नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आजची आपली रेसिपी आहे अंडा लाजवाब. अगदी कमी साहित्यामध्ये होणारा हा अंडा लाजवाब आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
लाजवाब अंड्याच्या रेसिपीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. टमॅटो घेतले 2, हे छोटेवाले उभे कापून. कांदा घेतला उभा चिरून एक, बदाम घेतले 6, ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत ज्या जास्त तिखट नाही आहेत त्या आहेत. इथे सुके मसाले घेतलेत काय मी, हळद घेतले, लाल मिरची पावडर, हा घरचा मालवणी मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि हा किचन किंग मसाला घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मी आता मिक्सरला ग्राइंड करून ह्याचं एक मी वाटण बनवून घेते. इकडे आपलं वाटण काढून झालेलं आहे. आता मी फोडणीची तयारी करते. इकडे मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल टाकत आहे. तेल चांगला तापलेला आहे. याच्यामध्ये मी 2 लसणीच्या पाकळ्या आणि अद्रक चांगला किसून घेतलेला आहे. लसूण आणि अद्रक आपलं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकत आहे. इकडे मी एक छोटासा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा याच्यामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जी ग्रेव्ही केली होती टोमॅटो आणि कांद्याची, ती टाकायची आहे.
ग्रेव्ही आपली चांगल्यापैकी ब्राऊन झालेली आहे आणि त्याला चांगल्यापैकी तेलही सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी सुके मसाले टाकत आहे. हे जे आपले सुके मसाले आहेत ते सर्व एकदम टाकायचे आहेत. आता याच्यामध्ये जो मी मिक्सरच्या भांड्यातला पाणी काढलं होतं ते टाकत आहे. ग्रेव्ही आपली चांगली परतून झालेली आहे, त्यांना छानपैकी तेलही सुटलेलं आहे. याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी टाकत आहे, अगदी थोडंसं. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे चवीपुरतं. आता याला मी झाकण लावून ठेवत आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये मी ग्रेव्ही आपली रेडी आहे. मी आता ह्याच्यामध्ये 4 अंडी फोडून टाकत आहे. तुम्ही 4 किंवा 6 टाकू शकता. ही त्याच्यापुरती एवढी ग्रेव्ही ओके आहे. मी याच्यामध्ये 4च टाकत आहे अंडी फोडून. हे मी पहिलं अंडा टाकत आहे. हे दुसरं अंड, हे तिसरं अंड, हे चौथं अंड. आता ह्याच्यावरती अंड्यावरती मी थोडं थोडं मीठ टाकत आहे. झाकण लावून ठेवत आहे. अजून शिजून देऊया 5 मिनिटं. लाजवाब अंडा ग्रेव्ही आपली रेडी आहे. मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. ही आहे माझी अंडा लाजवाब रेसिपी, जी मी पराठा, लिंबू आणि कांद्याबरोबर सर्व केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.